आपण पाहताय चांगभलं_न्यूज. पाटण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार harshadkadam यांनी Malharrpeth येथे आज मतदानाचा हक्क बजावला. तिरंगी लढत होत असलेल्या पाटण विधानसभा मतदारसंघात प्रचाराची चुरस वाढली होती. uddhavthackeray, Sushma Andhare अशा बड्या नेत्यांच्या सभा या मतदारसंघात झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आज मतदानानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार harshadkadam यांनी माध्यमांशी संवाद साधला. लोकांचा आपल्याला चांगला प्रतिसाद आहे, त्यामुळे तेवीसला विजयाचा गुलाल आपल्या कपाळी लागेल असा विश्वास harshadkadam यांनी यावेळी व्यक्त केला.
काय सांगाल, पाटण विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होते आणि आज मतदानाला सुरुवात झाली.
आज अ, लोकशाही जपण्याचा दिवस आहे. मतदानातनं लोकशाही जपली पाहिजे. मतदान सर्वांनी करावं प्रथमतः आवाहन करतो. तिरंगी लढत आहेच आणि अतिशय चांगल्या वातावरणात निवडणूक स संपन्न झाली. अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला लोक विजयाचा गुलाल हा उद्धव साहेबांच्या माध्यमातून माझ्या अ, कपाळाला लावतील अशी अपेक्षा मला या निवडणुकीच्या माध्यमातून आहे.